बघा, दिवस पण असा छानपैकी थोडा थोडा उगवायला लागलाय. माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडत असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब आणि लाईक करा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. हाय हॅलो सर्वांना, सगळ्यांना 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बघा, आमची सुरुवात सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून झाली. मुलांना जायचं आहे आज लवकर स्कूलला. बघा, इथं माझी आज रविवार पण आहे, रविवारची पूजा झालेली आहे. सूर्य बघा, आपल्या भारत मातेला सलामी देण्यासाठी छान प्रकारे असा उगवलेला आहे. चला, आपण मुलांच्या स्कूलमध्ये जाऊ. बघा, किती सारे पक्षी ह्या भारत मातेला वेगळ्या वेगळ्या प्रकारे वंदन करण्यासाठी तयार झालेले आहे. काही विशेषच आहे ना. तसे बघा, एक रांगेत बसलेले आहेत. त्यांना पण कळते, त्यांनी पण बघितले आपल्या जवानांनी सगळ्यांनी भारतासाठी बलिदान दिलेलं. त्यांना पण माहिती, ते पण ते या धर्तीवरती आझाद फिरू शकतात. एकेकाळी त्यांना पण आपल्यासारखं बंधन असेल ना? कमेंट करून मला नक्की सांगा. काळी या तुम्हाला काय वाटतं, एकेकाळी या पक्ष्यांना पण बंधन असेल ना? आज ते पण आझादीचा श्वास घेऊ शकतात, फक्त आपल्या शवात शहीद अशा ते हे पक्षी पण एकेकाळी बंधनात असतील ना? आज ते पण आझादीची भरारी घेत आहेत. आपल्यासारखं ते पण मुक्त जगत आहेत, फक्त आणि फक्त बलिदान झालेल्या त्या शहीद जवानांमुळे. त्यांना एक मानाची वंदना. चला बघा, त्यांचं काहीतरी चालू आहे. बघा, हे पण आझादीने उडू शकतात, हे पण सगळीकडे फिरू शकतात. एकेकाळी यांना पण बंधन असेल. जय हिंद माझ्या त्या भारत देशासाठी. मुलांच्या शाळेत प्रोग्राम आहे बघा. या सगळे राष्ट्रीय ध्वजाला सलामी द्यायला.
मी बसल्या बसल्या इथं काढत बसली फोटो.
बघा, अशा प्रकारे मुलांची शाळा सुटलेली आहे. सगळ्यांना अजून एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय.